नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत शाही संवाद या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. खरं तर sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक घरातून अधिकारी घडावा हे स्वप्न याच sindhudurg जिल्ह्यातील एका सुपुत्रानं पाहिलं आणि महेंद्र ॲकॅडमी नावाची एक अकॅडमी सुरू केली आणि पाहता पाहता अवघ्या पाच वर्षात तीस पेक्षा अधिक तरुण तरुणी या प्रशासनामध्ये दाखल देखील झाले. अर्थातच या संपूर्ण प्रवासाबाबत आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबतीनं आहेत महेंद्र अकॅडमीचे सर्वेसर्वा महेंद्र पेडणेकर.
नमस्कार.
सर, खरं तर मी या शाही संवादमध्ये आपलं स्वागत करतो. आपण यंग जनरेशन आहात, तरुण आहात. अवघ्या पाच वर्षामध्ये तीस पेक्षा अधिक तरुणाईला या प्रशासकीय सेवेमध्ये दाखल आपण अर्थात आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर, कोर्स पूर्ण झाल्यानंतर केलेला आहे. माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे, खरं तर हे स्वप्न जे आपण बाळगलंय, sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक घराघरातून एक अधिकारी का होईना प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झाला पाहिजे, हे स्वप्न नेमकं आपल्याला पडलं कसं?
नमस्कार. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी महेंद्र पेडणेकर, महेंद्र ॲकॅडमी संचालक. सरांनी सगळ्यात पहिली क्वेश्चन एक विचारला तो म्हणजे प्रत्येक घरात अधिकारी घडावा याच्या मागची तुमची संकल्पना काय? तर एकदम हलाखीच्या दिवसांमध्ये स्वतःचं शिक्षण कंप्लीट केलं. त्याच्यामध्ये स्वतःला माहिती नव्हतं की स्वतःला पुढे जाऊन काय करायचंय. एक बारावी नंतर थोडंसं मनाला वाटायला लागलं की मी अकाउंट्समध्ये चांगला आहे, त्याच्यामुळे चार्टर्ड अकाउंटंट बनू शकतो. त्याच्यामुळे प्रयत्न केले, पण घरातनं तेवढा फॅमिली बॅकग्राऊंड न मिळाल्यामुळे त्याच्यावरतीच समाधान मानावं लागलं. आणि पुढे जाऊन एक मनाशी कुठेतरी वाटलं की प्रत्येक घरामध्ये एक अधिकारी जर आपण घडवला, आणि काही आपल्या कोकणामध्ये जर विचार केला तर दहावी आणि बारावीला बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते स्पर्धा परीक्षांमध्ये मागे पडताना दिसून येतात किंवा स्पर्धा परीक्षांबद्दल त्यांना पुरेसं नॉलेज नाही. मग ह्या विषयावरती थोडीशी माहिती प्रॉपर गोळा केली आणि त्याच्यामधनं स्पर्धा परीक्षांमध्ये जास्तीत जास्त आपण कोक आपला कोकण उतरावा, कोकणातील प्रत्येक विद्यार्थी उतरावा याच्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि मागच्या पाच वर्षांमध्ये तीसहून अधिक विद्यार्थी एक क्लास वन ऑफिसर पासून ते एक सरळ सेवा भरतीतील तलाठी पर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी सर केलेला आहे.
महेंद्र सर, खरं तर ना महेंद्र ॲकॅडमी नेमके कुठले कुठले कोर्स एकूणच आपल्या sindhudurg जिल्ह्यातील या युवाईसाठी राबवते ते मला जाणून घ्यायचं आहे. पण दहावी बारावी झाल्यानंतर खरा प्रश्न पडतो, पहिलं वळण, दुसरं वळण, तिसरं वळण, ग्रॅज्युएशनचं नेमकं करावं काय?
या वळणावरती नेमका या तरुणाईनं काय विचार करावा त्याबाबत तुम्ही नेमकं काय सांगाल?
सर्वप्रथम सांगेन तर दहावी आणि बारावी नंतर विद्यार्थ्यांना काय करावं याच्याबद्दल बराचसा संभ्रम आपल्याला दिसून येतो आणि याच्यात बऱ्यापैकी मुलं डाऊट मनात ठेवूनच बाकी जे आपल्या सोबती जो करणार तो निर्णय आपण घ्यायचा विचार करतात. फॉर एक्झाम्पल आता गोवा आपल्या जवळ आहे, गोवामध्ये पॅकिंगच्या कंपनीजमध्ये वगैरे आपले जे दहावी बारावीला जे टॉपर विद्यार्थी असतात हेच विद्यार्थी आपल्याला त्या पॅकिंगच्या कंपनीमध्ये दहा पंधरा हजारच्या तुटपुंज्या नोकरीवरती समाधान करताना समाधान म्हणून जॉब करताना दिसून येतं.
खरंय.
मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि आपला जो विद्यार्थी आहे, तुम्ही आता जर विचार केला दहावी बारावीचा तर थोडा घाट माथ्यावरती आपण इकडनं गेलो तर कोल्हापूर, सातारा, सांगलीला त्यांचा जो दहावी बारावीचा जो टॉपर असतो तो हार्डली पंच्याहत्तर ऐंशी पर्यंतचा असतो.
हम्म. हो.
पण पुढे जाऊन जेव्हा आपण विचार करतो तेव्हा हेच विद्यार्थी अधिकारी म्हणून प्रशासनामध्ये आपल्याकडे येऊन कोकणामध्ये आपल्यावरती अधिराज्य गाजवताना दिसतात.
हो. खरं
याचा सगळ्यात मोठा विकेस्ट पॉईंट मी समजतो की आपल्या विद्यार्थ्यांना प्रॉपर मार्गदर्शन मिळत नाही.
खरं.
मार्गदर्शन जर प्रॉपर मिळालं, दहावी नंतर जर या विद्यार्थ्यांना प्रॉपर आपण गायडन्स दिला तर हे विद्यार्थी आपल्याला कोकणामधून प्रत्येक घरामध्ये शंभर टक्के आपल्याला जर दोन मुलं असतील तर एक विद्यार्थी शंभर टक्के अधिकारी म्हणून आपल्याला दिसून येऊ शकतो.
क्या बात आहे. खरं तर ना महेंद्र महेंद्रजी, मी नेहमी सांगतो की आमच्या sindhudurgaमध्ये, आमच्या कोकणामध्ये फार मोठी ताकद आहे. ही ताकद ज्यानं ओळखली ना तो राजा झाला. आज खरं तर महेंद्र ॲकॅडमी अधिराज्य गाजवतानाचं चित्र स्पर्धा परीक्षेच्या या युगामध्ये sindhudurg जिल्हा आणि संपूर्ण कोकणामध्ये आम्ही सर्वजण पाहतोय. सर्वसामान्य कुटुंबातील आपण तरुण आहात, आपली स्टोरी मला देखील माहिती आहे. मी खरं तर विनंती करेन तुम्हाला आमच्या kokanshahiच्या सर्व दर्शकांसाठी एकूणच आपले आई वडील नेमके काय करतात, आपली नेमकी स्टोरी काय ते आम्हाला सर्वप्रथम जाणून घ्यायचे.
माझ्या आई वडील शेती करतात, अजूनही शेती करतात आणि मी स्वतः पण शेतीला त्यांना हातभार लावतो. आई वडील शेती करतात आणि माझ्या शिक्षणामध्ये सगळ्यात मोठा जो रोल आहे तो माझ्या दीदीने सांभाळलाय पूर्ण, माझी सख्खी दीदी. आणि त्याच्यानंतर काकांचा पण मुलगा मुलगे आहेत, त्यांनी पण, म्हणजे आमची जे जॉईंट म्हणजे जॉईंट कुटुंब आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यात मोठा रोल आहे.
हो.
कारण काय आम्ही कधी असं काकांचं घर वगैरे असं कधी आम्ही भेदभाव केला नाही, काकांची मुलं वगैरे. आणि एक कायम एक कॉमन एक फॅमिली आणि सर्वसामान्य जरी असली तरी सगळ्यांची एकजूट असल्यामुळे मिळालेली ताकद हेच माझी यशाचं गमक मी समजतो.
हो, क्या बात आहे. खरं तर ना ही चर्चा पुढे जात असताना मला आता सर्वात अगोदर जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे महेंद्र ॲकॅडमी नेमके कुठले कुठले कोर्स राबवते?
महेंद्र अकॅडमीमध्ये सर्वप्रथम मी सांगेन की आता सध्या चर्चेत असलेले म्हणजे कंटिन्यू लागतात ते म्हणजे अग्निवीर भरती, आर्मी भरती.
हो.
आता ते अग्निवीर भरती झाली आहे कारण की चार वर्षाच्या कालावधीवरती हे करतात. त्यानंतर पोलीस भरती, पोलीस प्रशासनामध्ये आत्ता मागच्या पाच वर्षांमध्ये एवढ्या छान प्रकारे भरती प्रक्रिया राबवली जाते.
हो.
बरेचसे तरुण आपण ह्याच भरती परीक्षांना सामोरे जाताना दिसतंय, पण ते आत्ता sindhudurg जिल्ह्यात ना आत्ता आत्ता कुठेतरी बरेचसे विद्यार्थी म्हणजे माझ्या माहितीनुसार एक शंभर एकशे पन्नासच्या आसपास तरी विद्यार्थी या भरती परीक्षेला प्रॉपर भरतीची तयारी करून उतरताना कोकणातील दिसून येतात.
हम्म. हम्म.
मी जास्त म्हणणार नाही, कारण का काय गर्दी खूप जण करतात. परीक्षा आल्यानंतर आपल्याकडे कोकणामध्ये ट्रेंड चालतो की तलाठीची तलाठीचा तुम्ही फॉर्म भरलात म्हणजे तुम्ही तलाठी होणार, पण असं नाहीये, कारण का त्याच्यासाठी प्रॉपर तयारी करावं लागतं. कारण काय राज्यसेवेची तयारी करणारा विद्यार्थी, एमपीएससी ची तयारी करणारा विद्यार्थी सुद्धा तलाठी भरती देतो. त्याच्यामुळे त्याच्यासाठी ती तलाठी भरती देणं म्हणजे काय मोठीशी गोष्ट नसते. त्याच्यामुळे इझिली ते विद्यार्थी क्लास वन ऑफिसरची तयारी करणारे विद्यार्थी या परीक्षांकडे वळताना आपल्याला दिसून येतात. आपल्याकडे एमपीएससी चे क्लासेस राबवले जातात, क्लास वन ऑफिसर, त्याच्यानंतर कंबाईन लेवलला गट ब चे पी एस आय म्हणजे पोलीस उपनिरीक्षक, स्टेट टॅग इन्स्पेक्टर, त्याच्यानंतर असिस्टंट सेक्शन ऑफिसर, त्यानंतर आता क्लास टू मध्ये सर अजून जागा ऍड झाल्या ते म्हणजे एस आय.
बर. हम्म.
हा, तर ही जी पोस्ट आहे, जसं क्लास वन ऑफिसरचं आपला तहसीलदार असतात त्याच लेवलची पोस्ट आहे.
हो.
म्हणजे जेवढे राईट्स क्लास वन ऑफिसरला असतात तेच राईट्स या क्लास टू ऑफिसरला देखील असतात. आणि ह्याच्याबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती देखील नसते. त्याच्यामुळे या एक्झाम्सला जो क्लास वन ची तयारी करणारा विद्यार्थी असतो त्याला नक्कीच क्लास टू चे जे एक्झाम्स असतात त्याचा बऱ्यापैकी फायदा होऊन जातो आणि क्लास टू चं हे होऊन जाते.
हम्म.
त्याच्यानंतर क्लास थ्री, क्लास थ्रीच्या ज्या एक्झाम्स होतात ज्याच्यामध्ये तलाठी पण येते, जिल्हा परिषद भरती पण येते, त्याच्यानंतर महसूल सहाय्यकची आत्ता जस्ट भरती झाल्या, त्याच्यामध्ये अजून रिझल्ट फायनल आउट झाला नाही, पण आपल्या अकॅडमीचे पाच विद्यार्थी याच्यामध्ये.
हो. हो. हा.
कारण काय माहितीये, ह्या विद्यार्थ्यांना जर प्रॉपर गायडन्स मिळाला तर या भरती त्यांना काहीच वाटत नाही.
हो हो. नाही, मग मला ना महेंद्रजी, आपण या ठिकाणी चर्चेला बसलोय, सर्वजण आपल्याला लाईव्ह पाहतात देखील. स्पर्धा परीक्षेची तयारी नेमकी का करावी या प्रश्नाचं उत्तर द्या.
स्पर्धा परीक्षांची तयारी का करावी याच्यापेक्षा एक थोडासा वेगळा प्रश्न मी पहिली म्हणतो आणि मीच त्याचा आन्सर देतो.
बरं.
स्पर्धा परीक्षा सगळ्यात मोठा करिअर ऑप्शन म्हणून मी समजतो.
हा.
याचं रिझन म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये बऱ्यापैकी अपॉर्च्युनिटी जनरेट होतात.
खरं.
म्हणजे प्रशासनाचा एक हुकमी इक्का म्हणजे अधिकारी.
खरं आहे.
आता sawantwadi तालुका जर पकडला तर sawantwadi तालुक्याचे आपले तहसीलदार हे सगळ्यात मोठं पद आहे.
हो. हो.
म्हणजे ते जसे बोलणार तसं पोलीस प्रशासनाला चालावं लागतं. सगळ्या म्हणजे जेवढे अवैध धंदे आहेत त्यांना पण जर तारा लावायचं असेल तर तहसीलदार हे एक मेन सगळ्यात मोठं एक पद मानलं जातं.
हम्म.
मग हे प्रशासन चालतं कसं याच्याबद्दलच सर बऱ्याच जणांना माहिती नसतं.
हो हो.
मग त्याच्यामुळे काय आहे की पहिली सर्वात पहिली गोष्ट म्हणजे भरती परीक्षा काय असतात आणि या भरती परीक्षांसाठी आपण तयारी कशी करायची याबद्दल विद्यार्थ्यांनी पुरेपूर माहिती घेऊनच या भरती परीक्षांकडनं उतरणे सगळ्यात अनिवार्य.
खरं. सर, आम्ही पत्रकार म्हणून ना जेव्हा अधिकाऱ्यांकडे जातो, ते जिल्हाधिकारी कार्यालयात जातो, तहसील कार्यालयात जातो, पोलीस स्टेशनला जातो, त्यावेळी जो अधिकाऱ्यांचा रुबाब असतो हा रुबाब देखील अधोरेखित करण्यासारखा असतो. आणि हा जर रुबाब आपणा सर्वांना पाहिजे असेल तर महेंद्र अकॅडमी शिवाय पर्याय नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आजच्या घडीला sindhudurg जिल्ह्यामध्ये. सर, हा सगळा व्याप आपण सांभाळतोय आणि हा सगळा व्याप सांभाळत असताना निश्चितच म्हणजे मी नेहमी सांगतो, विश्वास नांगरे पाटलांचं एक वाक्य त्यांच्या भाषणातनं ऐकत असताना समोर आलं होतं, जितकं मोठी स्वप्न तितका मोठा संघर्ष, आणि जितका मोठा संघर्ष तितकं मोठं यश. आता आपण स्वप्न तर पाहिलात, नेमकं महेंद्र अकॅडमी कुठल्या संघर्षाचा, संकटांचा सामना करते, काय अडचणी आहेत हे सगळं चालवत असताना मला तेही जाणून घ्यायचं आहे.
माझ्याकडे ना बरेच कोकणातील विद्यार्थी येतात. कोकणातील विद्यार्थी असे येतात जे त्यांच्याकडे बघून वाटतं की हे विद्यार्थी आपल्याला रिझल्ट देऊ शकतात, रिझल्ट देऊ शकतात.
हो.
पण त्यांचे असे जे विद्यार्थी असतात त्यांच्यासोबत काय आई वडील येताना दिसून येतात, ज्यांना वाटतं की आपला मुलगा काहीतरी मुलाने केलं पाहिजे, भावी भावी अधिकारी जर बनला तर आपल्या घराला कलाटणी येऊ शकते, आपल्या घराला वेगळी ओळख निर्माण होऊ शकते, याच्यासाठी शंभर टक्के होतं.
हम्म. हो.
पण माझ्याकडे असे विद्यार्थी येतात ज्यांच्याकडे दोन वेळचं जेवण भेटण्याचं पण मुश्किल असतं.
हो.
मग या विद्यार्थ्यांनी करायचं काय? आता मी प्रत्येक विद्यार्थ्याला तर दत्तक घेणं एवढा मोठा नाही, मी पण एका शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेला आहे, त्याच्यातले तरी पण मी वर्षाला चार ते पाच विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये वर्षभराचे पूर्ण शिक्षण देतो.
मोफत शिकवता. बरं.
याच्यामध्ये जे काही त्यांचा लागणारा खर्च असतो त्याच्यामध्ये आपल्याकडनं जेवढे मदत करता येईल तेवढं आपण करायचा प्रयत्न करतो. आणि बरेचसे दाते असतात जे आपलं नाव सांगू नको म्हणून पण सांगतात, त्यांच्या माध्यमातून पण मदत केली जाते. उगाच खोटं सांगण्यात का पॉईंट नाही, कधीतरी मदत केली जाते जे सांगतात की नाही हा विद्यार्थी आपल्या रेफरन्स नाही आला, त्याला काय मदत लागली तर आपण करणार, आणि तशी मदत केली पण जाते. पण आमचा आता व्याप एवढा वाढलाय, माझं तर स्वप्न मी सरळ सांगतो, माझं माझं अपकमिंग पाच वर्षामध्ये sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक घरामध्ये एक अधिकारी हा घडला पाहिजे आणि भावी काळामध्ये sindhudurg जिल्हा अधिकाऱ्यांचा जिल्हा बनला पाहिजे, याच्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. आणि पुढच्या पाच ते सात वर्षामध्ये sindhudurg जिल्ह्यातून शंभर प्लस अधिकारी घडवणे हा महेंद्र अकॅडमीचा मानस.
हम्म. क्या बात. खरं तर ना महेंद्रजी, या मुलाखतीच्या निमित्तानं मी sindhudurgaतील, कोकणातील सर्व राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, एक पत्रकार म्हणून या सर्वांना देखील आवाहन करेन की अशा पद्धतीनं अधिकारी घडवण्यासाठी आपण देखील आपला दातृत्वाचा हात हा पुढे करावा, महेंद्र अकॅडमी सोबत आपणही जोडले जावे असं आवाहन सर मी देखील या मुलाखतीच्या निमित्तानं करेन. खरं तर आपण हे सगळं एकूण डोलारा उभा करताय, हा डोलारा उभा करत असताना या डोलाऱ्याचं एकूण श्रेय, या महेंद्र अकॅडमीचं श्रेय नेमकं कुणाला द्याल?
सर्वप्रथम तर मी माझ्या आई वडिलांनाच देईन, कारण काय कायमचं त्यांचं वाक्य, कोणाला लुबाडून कोणाला फसवून आपल्याला काही स्वतःचं नाव मोठं करायचं नाही आणि नावाला डाग लागण्यासारखं काम करायचं असेल तर ते कामच करायचं नाही.
क्या बात है,
आणि त्यांच्यामुळे सगळ्यात मोठं श्रेय माझ्या आई वडिलांना. जर आज त्यांचा जर मला पाठिंबा नसला, कारण काय माझ्या मते तरी पैशांपेक्षाही विश्वासाचा जो आपुलकीचा हात खांद्यावरती असतो तो जो आहे तो आपल्याला खूप मोठा खूप काही देऊन जातो आणि तो जो विश्वास असतो आपण आयुष्यात खूप काही कमवून जातो.
खरंय.
त्याच्यामुळे आई वडिलांना आणि माझ्या भावंडांना मी विशेषतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतो, कारण काय त्यांनी कायम सांगितलं तू जिथे जाणार तिकडे मागून तुझ्या मागे आम्ही उभे आहोत आणि त्यांना पण मी तेवढंच श्रेय देतो.
महेंद्रजीना, खरं तर तुमच्यातील नम्रपणा आणि जी जिद्द आहे, चिकाटी आहे, ही वाखणण्याजोगी आणि अधोरेखित करण्यासारखे हे देखील सांगेल. तीस पेक्षा अधिक विद्यार्थी हे प्रशासकीय सेवेमध्ये गेले. नेमके कुठे कुठे ते कुठल्या कुठल्या खात्यामध्ये आता हे करतायत, सेवा बजावतायत, त्याबाबत काही सांगा.
आता जर आर्मीचं पकडायला गेलं तर अग्निवीर, त्याच्यानंतर अग्निवीरला बरेचसे विद्यार्थी झाले. पोलीस प्रशासनामध्ये सरळ सेवेमध्ये गेले तर पोलीसमध्ये झाले. त्याच्यानंतर आपला पॅरा कमांडो, sindhudurg जिल्ह्यातला पहिला पॅरा कमांडो आपल्या अकॅडमीमधून घडलेला आहे. त्याच्यानंतर आत्ता जो रिझल्ट लागला म्हणजे महसूल सहाय्यकला आपले पाच विद्यार्थी एकदम गरीब घरातले सगळे विद्यार्थी आहेत, त्यांनी स्वतःच्या हिमतीवरती हे झाले, सिलेक्ट झाले. त्याच्यानंतर आवर्जून नाव घेईन ते म्हणजे पियुषा वारंग.
हम्म.
गेल्या वर्षी सर ती बारावी झालेली ती विद्यार्थिनी आपल्याकडे आली होती.
क्या बात.
बारावी झाल्यानंतर तिला स्वतःला काय करायचंय म्हणजे एक सेशन झाला होता, तो सेशन तिने अटेंड केलं.
हम्म.
त्याच्यानंतर महेंद्रा अकॅडमीला जॉईन करायचं आणि आपलं स्टार्ट करायचं करिअर असं तिने ठरवलं आणि कॉलेजला पण ऍडमिशन घेतलं. सायन्सची विद्यार्थिनी आर्ट्सकडे ऍडमिशन घेतलं. ग्रॅज्युएशन तिचं गेल्या वर्षी कंप्लीट झालं.
हम्म.
सर ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या रायगड तलाठी म्हणून तिची निवड झाली.
वा,
स्टेट टॅग इन्स्पेक्टर राज्यात चौथी आहे महिलांमधनं. त्यानंतर पी एस आपली महेंद्र अकॅडमीची मै पी एस आय म्हणून सिलेक्ट झाली.
हे आपल्या महेंद्र अकॅडमी, क्या बात है.
पी एस आयचं P S I mains qualify झाली.
हा,
असिस्टंट सेक्शन ऑफिसर. मग ह्या सगळ्या एक्झाम्सना तिने फेस केले. राज्यसेवा प्रिलिम्स सहा सहा अटेम्प्ट देऊन पण विद्यार्थ्यांचे क्लिअर होत नाही. तिचा फर्स्ट अटेम्प्टला राज्यसेवा प्रिलिम्स क्रॅक झाले. मग हे सगळे विद्यार्थी ते आपल्या कोकणातील आहेत. हे माझं या kokanshahiच्या माध्यमातून हात जोडून सगळ्या पालकांना विनंती असेल की तुम्ही एकदा तरी या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा म्हणजे काय किंवा करिअर ऑप्शन म्हणून तुम्ही का बघितलं पाहिजे याच्यासाठी तुम्ही एकदा तरी अवश्य भेट द्या.
खरं बरोबर. नाही सर, खरं तर ना आपल्या कोकणातील विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक गुणवत्तेची क्षमता आहे, ताकद आहे. आपण देखील पाहताय दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा असतील, पहिला टक्का जो असतो, एक नंबर असतो, तो आपल्या कोकणाचा लागतो.
बरं,
त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये क्षमता आहे, कुठेतरी अडचण जी निर्माण होते ते आर्थिक असते आणि आर्थिक क्षमतेवरती अर्थात आम्ही देखील आवाहन केलं आणि आपण देखील दरवर्षी पाच विद्यार्थ्यांना दत्तक घेता आणि त्यांना ते शिकवता. फार मोठं सामाजिक कार्य म्हणजे शैक्षणिक कार्याबरोबर.
महेंद्रजी, खरं तर मुलाखतीच्या मी शेवटाकडे येणार आहे. नेमकं तुम्ही आता sindhudurgaतील, कारण आता शैक्षणिक वर्ष संपत आहे, काय नेमकं आवाहन कराल सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना, नेमकं काय आवाहन कराल?
माझं तर सरळ सरळ मत आहे, दहावी नंतर जो विद्यार्थी, जो पालक वर्ग आहे, सर्वप्रथम मी पालक वर्गाला आवाहन करेन काय तर दहावी नंतर आपला मुलगा जेव्हा करिअर निवडतो, मित्राच्या समजुतीने नको तर स्वतःहून त्याच्याबद्दल प्रॉपर माहिती घेणे आणि त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षांबद्दल पण त्यांना आवर्जून तुम्ही कोणतीही साईड घ्या. कारण की एक बोलता बोलता एक सर किस्सा म्हणून सांगतो की घाटमाथ्यावरती मी जेव्हा जातो, म्हणजे माझे बरेचसे मित्र परिवार आहेत, तेव्हा मी जातो तेव्हा त्यांचं एक वाक्य असतं काय, तू दहावीच दहावी झाल्यानंतर सायन्स घे, आर्ट्स घे, कॉमर्स घे, काय पण घे, पण त्याच्यासोबत स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू कर.
हो, क्या बात.
त्याच्यामुळे आता अगोदर कसा क्रायटेरिया चालायचं की बारावी पर्यंत बारावी पर्यंत एक शिक्ष शैक्षणिक पात्रतेवरती परीक्षा देता येत होते, पण दोन हजार बारा तेरा पासून तो पॅटर्न बदललाय की पंधरा पंधरावी कंपल्सरी. कारण की आपल्या इकडचा प्रत्येक तरुण वर्ग हा ग्रॅज्युएशन तर सहसा कंप्लीट करतो. त्याच्यामुळे ग्रॅज्युएशनच्या याच्यावरती ज्या भरती परीक्षा होत्या, तर आपण जर कालावधी पकडला दहावी ते पंधरावी मध्ये पाच वर्षांचा आपल्याला प्रॉपर स्टडी करायला मिळतो आणि पाठ्यपुस्तकां बेसिसवरतीच आपला कॉलेजचा स्टडी होतो.
हा
आणि कॉलेजची फक्त माझ्या माहितीनुसार एक डिग्री आहे.
हा
कॉलेजला जर तुम्ही वेटेज देताय त्याच्याच सोबत जर तुम्ही जर स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी जर द्याल तर माझं हा म्हणजे मी तुम्हाला कॉन्फिडेंटली सांगतोय की कोकणातील प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट आहे की बाबा प्रत्येक जण तुम्ही अधिकारी बनूच शकता, पण तुम्ही प्रॉपर वेने स्टडी करणं गरजेचं.
निश्चित, खरं आहे सर.
याच्यासाठी पालकांचा हातभार पण तेवढाच महत्वाचा आहे. पालकांचा रोल सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण का पालक तेवढं लक्ष देत नाही.
काय झालंय सर माहिती आहे, आम्ही देखील नेहमी कोकणामध्ये फिरत असताना, या संपूर्ण कोकण पट्ट्यात फिरत असताना एक गोष्ट डोळ्यासमोर होते. आमच्या कोकणातली घरं आहेत ना, ती फक्त दसरा, दिवाळी, गणेशोत्सव, होळी ह्या सणांपुरतीच उघडतात. कारण आमचं ग्रॅज्युएशन झालं ना की आम्ही इथं सरळ बॅग उचलतो आणि मुंबईत मॉलमध्ये जॉबला लागलं पाहिजे म्हणून इकडनं मुंबई गाठलो. जर हेच स्वप्न दहावी बारावी पासून विद्यार्थ्यांनी प्रशासनात येण्याचं जर पाहिलं तर निश्चित महेंद्र अकॅडमीच्या माध्यमातून sindhudurg जिल्ह्यातील कित्येक तरुण तरुणी ही प्रशासनामध्ये दाखल होतील, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. सर, खरं तर या चर्चेमध्ये आपण सहभागी झाला, आपल्याला वारंवार भेटायचं आहे, कारण तुमचं जे स्वप्न आहे ह्या स्वप्नाला साथ देण्याचं काम माध्यम म्हणून kokanshahi म्हणून हे आम्ही एकदा नव्हे वारंवार करणार आहोत. हा शब्द देखील या मुलाखतीच्या निमित्तानं आपल्याला देतो. आपण या मुलाखतीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. आपणही कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.